बदनापूर तालुक्यात भीषण दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यानं पाडळी गावातील विष्णू पांडुरंग पवार यांनी फळबाग हा पोटच्या लेकरासारखे सांभाळ करून सुद्धा अखेर फळबाग पाण्याअभावी करपून गेल्यानं शेतकरी हवालदिल झालाय.
पाडळी गावातील सुशिक्षित युवक विष्णू पांडुरंग पवार नोकरी नाही म्हणून मुख्य व्यवसाय शेतीकडे वळला. दहा वर्षापूर्वी त्याने मोसंबीची लागवड केली. आजपर्यंत पोटच्या लेकरासारखं जोपासलं आणि तोंडी आलेला घास या वर्षी भीषण दुष्काळानं हेरावून घेतला आणि होत्याचं नव्हता झाला. मागील वर्ष या संघर्षातून तुती लागवड केली, जेमतेम उत्पादन सुरू झालं आणि यावर्षी तेही पाण्याअभावी करपलंय. आता करायचं तरी काय? ज्या शेतीवर स्वतःचा परिवार उदरनिर्वाह करत या शेतीनं आणि निसर्गानं साथ सोडली, त्यामुळे विदारक चित्र निर्माण झालंय. अशा परिस्थितीत जनावरांना चारा नाही की पिण्यासाठी पाणी नाही, मग करायचं तरी काय? तर जी तुती लागवड केली होती तिचा पाला शेतकरी आता त्याचा वापर जनावराला चारा म्हणून खाद्यासाठी त्याचा वापर करत आहे. जगावं तरी कसं असा प्रश्न आता या शेतकऱ्यापुढे उपस्थित झालाय. दिवसेंदिवस होत चाललेली बेसुमार महागाई, मुलांचं शिक्षण, आजारपण, मुलींचं लग्न अशा एक ना अनेक समस्यांना या शेतकऱ्याला सामोरं जावं लागतंय. तर या सुलतानी सरकारनं शेतकऱ्यांच्या जनावरांना कोणतीही चारा छावण्या उपाययोजना केलेली नाहीये. या संदर्भात या शेतकऱ्याने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
राहणार पाडळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझं शिक्षण हे ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि माझा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. मी शिक्षण झाल्यानंतर नोकरीच्या शोधात बरेच फिरलो, पण नोकरी काही मिळ मिळालीच नाही. त्याच्यामुळे मी शेती करण्याचा निश्चय केला. सुरुवातीला मी फळबागेकडे वळलो, पण निसर्गाने काही साथ दिली नाही. दोन वर्षापासून पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे आणि त्याच्यामुळे फळबाग ही वाळत चालली आहे आणि याच्याकडे सुद्धा शासनाचे थोडेफार दुर्लक्षच होत आहे.
अं, त्याचप्रमाणे मी फळबाग वाळत आहे, त्याच्यामुळे मी रेशीम उद्योगाकडे वळलो. परंतु अं, त्याला पण असं झालं की रेशीम उद्योगाकडे सगळे शेतकरी वळाल्यामुळे अं, आता अं, त्याचे सुद्धा भाव उतरलेले आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला काय करावे ही बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण अं, तो कोणत्याही दिशेला वळाला तर त्याला अपयशच येत आहे. मग त्याने करावं तरी काय? आता दूध दुग्ध व्यवसायाकडे शेतकरी वळत आहे तर त्याच्यात पण जनावरांचे भाव वाढलेले आहे आणि चाऱ्याचे भाव वाढलेले आहे, पण दुधाचे भाव आहे तेच आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याने काय करावे हेच शेतकऱ्याला समजत नाही. आणि अं, आता निसर्गाने शेतकऱ्याचे साथ सोडल्यामुळे जनावरांना पण चारा वगैरे मिळत नाहीये. आम्ही मी जो रेशीम उद्योग करत होतो त्याला आता दरवर्षी मी पाच पिके काढत आहे, परंतु यावर्षी पाण्याअभावी मी दोनच पिके काढलेले आहे आणि त्याला भाव कमी असल्यामुळे जेमतेमच उत्पन्न मिळत आहे. आता तो जो राहिलेला पाला वगैरे आहे तो मी जनावरांना चाऱ्यासाठी वापरत आहे, कारण
जनावराला चारा म्हणून, खाद्यपदार्थ म्हणून वापरता.
हा खाद्यपदार्थ म्हणून त्याचा उपयोग करत आहे. अशी परिस्थिती शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे आणि शासनाने त्याच्याकडे थोडेसे लक्ष द्यावे.
आता हे तुमचे झा किती जमिनीमध्ये तुम्ही जा लागवड केलेली आहे?
दीड एकर मोसंबी लागवड केली होती मी, आम्ही दहा वर्ष झाले यावेळेला आता.
अच्छा, याला खूप लेकरासारखं तुम्ही असं जपवलेलं आहे, पण हे या ठिकाणी सगळं असं
हा, जळून खाक झालेले आहे.
जळून खाक झालेलं आहे पाण्याअभावी.
रात्री रात्रीची झोप उडालेली आहे आमची आता, कारण आता परत लागवड करायची म्हणल्यावर पाच वर्ष लागणार झाडे वाढवायला आणि परत पुढे दुष्काळ जर निर्माण झाला तर परत झाडे वाळवून जाणार.
मग
आणि याला आता शेतकऱ्याने काय करावं आता?
या याच्या आधी तुमच्याकडं कोणत्या कृषी अधिकारी, कोणी मंडळ अधिकारी यांनी या सर्वे वगैरे करून, पंचनामा वगैरे करून काही असं काही घेतलेलं आहे काही शासनाने याबद्दल काही दखल घेतली, सर्वे केला का?
शासनाचे सर्वे झालेला आहे, परंतु आणखीन काही त्याच्या निष्पन्न झाले.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Badnapur, Jalna.